Good evening friends. आज पुन्हा आपल्यासाठी एक अतिशय सुंदर, नाविन्यपूर्ण, माहितीपूर्ण, ज्ञानाने आणि नवीन माहितीने भरलेला असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्र हो आणि आदरणीय सर्व पालक, आपणास सांगू इच्छितो की इंग्रजीमध्ये A to Z अशी एकूण 26 अक्षरं आहेत, ज्यांना आपण अल्फाबेट असे म्हणतो. हे आपणास माहिती आहे. पण या 26 अक्षरांमध्ये एक अक्षर असं आहे की जे अक्षर म्हणजे Y. तो Y हा कधी कधी व्यंजन म्हणून काम करतो, तर कधी कधी स्वर म्हणून काम करतो. मग तुमच्या मनामध्ये एक प्रश्न उपस्थित होऊ शकतो, निर्माण होऊ शकतो. तो प्रश्न म्हणजे इंग्रजीमध्ये A, E, I, O, U हे पाच स्वर आहेत. मान्य आहे, मला पण मान्य आहे, मला माहिती आहे की इंग्रजीमध्ये पाच स्वर आहेत. ते स्वर म्हणजे A, E, I, O, U. मग तुम्हाला असं वाटत असेल की मी वायला स्वर का म्हणत आहे? Y हा जो आहे हा सेमी vowel आहे, सेमी vowel. आता सेमी vowel म्हणजे काय? 50-50%. म्हणजे कधी तो 50%मध्ये व्यंजनाचं काम करतो, म्हणजे consonant चं काम करतो, आणि 50%मध्ये स्वराचं म्हणजे व्हॉवलचं काम करतो. मग त्याचा व्यंजन म्हणून देखील उच्चार होतो इंग्रजीमध्ये आणि स्वर देखील उच्चार होतो, की ज्या उच्चाराला आपण इंग्रजीमध्ये प्रनन्शिएशन असे म्हणतो. मग आता Y या स्वराचा, सॉरी, Y या अक्षराचा स्वर म्हणून केव्हा उच्चार होतो ते आपण बघू. लक्षात घ्या, इंग्रजी भाषेत Y हे अक्षर अर्ध स्वर आहे. अर्ध म्हणजे काय? सेमी. सेमी म्हणजे काय? 50-50% म्हणून ओळखले जाते, कारण ते कधी कधी स्वरासारखे काम करते तर कधी व्यंजनासारखे काम करते. मग नेमकं स्वरासारखं, मग नेमकं व्यंजनासारखं काम केव्हा करते ते आपण बघू. Y व्यंजनासारखे केव्हा काम करते समजून घ्या, शिकून घ्या. जेव्हा Y शब्दामधील पहिल्या अक्षरावर येते, जेव्हा Y शब्दामध्ये पहिल्या अक्षरावर येते किंवा पहिल्या क्रमांकावर येते, तेव्हा वायचा उच्चार य होतो, य, मराठीमधला य. मग आता य म्हणजे काय? व्यंजन. लक्षात घ्या, ये म्हणजे काय? व्यंजन. तर वायचा उच्चार ये असा होतो तेव्हा ते व्यंजन मानले जाते. मग उदाहरणार्थ बघा, पहिला शब्द आहे येलो.
S, yard, U. आता या चार शब्दांचं जर आपण व्यवस्थित निरीक्षण केलं तर या चारही शब्दांच्या सुरुवातीला Y आलेला आहे. मग आपला नियम काय म्हणतो की इंग्रजी शब्दांमध्ये जेव्हा सुरुवातीला Y येतो तेव्हा वायचा उच्चार ये होतो. ये म्हणजेच consonant सारखा होतो, consonant म्हणजेच व्यंजनासारखा होतो. म्हणून कधी कधी Y हा सेमी consonant म्हणजे अर्ध व्यंजन या उच्चाराप्रमाणे काम करतो. त्याप्रमाणे शब्द दिलेले आहेत, पुन्हा वाचन करून दाखवतो. येलो, यस, यार्ड, you. आपण या चार शब्दांव्यतिरिक्त असे हजारो शब्द शोधू शकतात की त्या शब्दांमध्ये वायचा उच्चार काय होईल? ये होईल. या उदाहरणांमध्ये वायचा उच्चार य असा होतो जो एका व्यंजनासारखा आहे असं म्हटलेलं आहे. आता बघा पुढची गोष्ट, आता पुढचा मुद्दा असा आहे, लक्षात घ्या की Y स्वरासारखे केव्हा काम करते. Y स्वरासारखे केव्हा काम करते. आता आपण सुरुवातीला काय पाहिलं की वायचा व्यंजनासारखा उच्चार होतो, पण आता Y स्वरासारखा केव्हा काम करते? लक्षात घ्या, जेव्हा Y शब्दामधील पहिल्या अक्षरावर येत नाही, Y हा शब्दामध्ये पहिल्या क्रमांकावर येत नाही किंवा सुरुवातीला येत नाही, त्याचा उच्चार ई किंवा आई असा होतो तेव्हा ते स्वर मानले जाते. म्हणजे वायच्या दिलेल्या शब्दामध्ये जर ई उच्चार होत असेल किंवा आई असा उच्चार होत असेल तर तेव्हा वायला स्वर समजावे, व्यंजन समजू नये, vowel समजावे, consonant समजू नये. मग आता बघा काही शब्द आता ई उच्चारासारखे बघा. पहिला शब्द आहे हॅपी. हॅपी, मग हॅपी शब्दामध्ये कशाचा उच्चार होते? E, happy. दुसरा शब्द आहे बनी. तिसरा शब्द आहे सिटी. चौथा शब्द आहे मिस्टरी, मिस्त्री नाही मिस्ट्री. आणि जिम्नॅस्टिक, जिम्नॅस्टिक. म्हणजे या सर्व 5 ते 6 शब्दांमध्ये वायचा उच्चार ई होत आहे. मग वायचा उच्चार ई होत आहे म्हणून Y हा स्वर मानला जातो. तो मूळतः व्यंजनच आहे, पण कधी कधी ई आणि आई सारखा आवाज काढतो, उच्चार काढतो, म्हणून त्याला सेमी vowel असं म्हणतात. तर कधी कधी सेमी consonant म्हणतात. Happy, bunny, City, mystery, gymnastics, sunny, funny, lady, sandy, candy अशा प्रकारच्या सर्व शब्दांमध्ये वायचा उच्चार ई होतो. मग वायचा उच्चार जेव्हा ई होतो तेव्हा त्याला सेमी vowel म्हणतात, अन्यथा त्याला सेमी consonant म्हणतात, म्हणजे सेमी व्यंजन म्हणतात. व्हिडिओ आपल्याला ज्ञानवर्धक, माहितीपूर्ण वाटला असेल, आपल्याला काही नवीन शिकायला मिळालं असेल तर निश्चितच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त इंग्रजी शिकणाऱ्या लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत हे पुण्याचं काम करा. Thank you very much. धन्यवाद.